नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यावर नवीन संकट, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी घेतलं विष. कुठे आणि काय धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि कांदा उत्पादक शेतकरी बांधवावर असं संकट आलेलं आहे तर ते कशा प्रकारचं या ठिकाणी शेतकऱ्यावर उद्भवत आहे, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं त्यानंतर काय प्रकार घडला, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. भाव पडल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतले विष, लिलाव ही पाडला बंद. पारनेर बाजार समिती कांद्याला क्विंटलला 1100 ते 1200 रुपये भाव मिळाल्याने बुधवारी सकाळी संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडला. तसेच यावेळी तहसील कार्यालयावर शेतकऱ्याच्या वतीने मोर्चाही नेण्यात आला. जोपर्यंत कांद्याला चांगला भाव मिळत नाही तोपर्यंत लिलाव बंद ठेवणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. याच दरम्यान कैलास भानुदास गादे वय 62 राहणार खुनेगाव तालुका नेवासा येथील घोडेगाव मार्केट यार्डात विष घेतले, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान मंगळवारी अकोले येथे लिलाव बंद पाडत अकोले देवठाण रोडवर रास्ता रोको आंदोलन देखील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलं आहे. आणि या ठिकाणी बघितलं, विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न. कांदा उत्पादक भानुदास गादे यांनी 4 एकर जमीन आहे, त्यापैकी 1 एकर त्यांनी कांद्याचे पीक घेतले होते. उत्पादित कांद्यापैकी 25 गोण्या कांदे घेऊन ते घोडेगावला कांदा मार्केटमध्ये आले होते. भाव मिळत नसल्याने पाहून त्यांनी दुपारी 4 वाजता सुमारास घोडेगाव मार्केट विष घेतले. त्यांना वडाळा मिशन रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पारनेरला ही लिलाव बंद. पारनेर बाजार समिती बुधवारी कांद्याला क्विंटलला 1100 ते 1600 रुपयाचा भाव निघाला होता. मात्र शेतकऱ्यांनी चांगल्या कांद्याला 2200 ते 2600 रुपये भाव देण्याची मागणी केली. मात्र यावेळी काही तोडगा निघाले नाही. शेतकऱ्यांनी कांदा लिलावसुद्धा बंद पाडला. आता तुम्हाला या संदर्भात तुमचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायची आहे आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट कळेल आणि कळू द्या. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया आपण महाराष्ट्र. धन्यवाद. सबस्क्राईब करा.